जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या म्हणजेच 3 जुलैला बारामती येथे अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त अजितदादा केसरी असे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या मैदानाची प्रवेश फी 1100 रुपये इतके असणार आहे. तसेच प्रथम क्रमांकाचे पारितोषिक हे 1,11,000 रुपये, द्वितीय 71,000, तृतीय 51,000, चतुर्थ 31,000, पंचम 21,000, सहावे 15,000, सातवे 11,000 आणि आठवे 10,000 इतके असणार आहे. तसेच मित्रांनो, हे मैदान गोजुबावी बारामती विमानतळ शेजारी पार पडणार आहे. मित्रांनो, या अजितदादा केसरी मैदानासाठी अनेक नामवंत नंदी येणार आहेत. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा बिनजोडचा बेताब बादशाह मथुर देखील येणार आहे. तर मित्रांनो, मथुर येणार, मग मथुरचा पायरा नक्की कोणासोबत असणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, या अजितदादा पवार केसरी मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या राहुलभाई पाटील यांच्या बिनजोडच्या बेताब बादशाह मथुरचा पायरा हा DSP group Ambernath यांच्या शिट्टीसोबत असणार आहे. तर मित्रांनो, उद्याच्या अजितदादा पवार केसरी मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या मथुरला व DSP ग्रुपच्या शिट्टीला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया आपण असेच नवनवीन अपडेट घेऊन.